करेल, कोणाला काही त्रास देणार नाही. आणि अशा प्रकारे मंत्री झाल्यावर सुद्धा त्याची शपथ घेतल्या जातात, परंतु हा माणूस इकडे आल्यावर शपथ विसरतो, हनुमानाला शिव्या देतो. त्या गौतमी पाटीलचा कार्यक्रम ठेवला, तिथं काय काय बोललोय, हे असं करू करू सर्व लोकांना बेकूफ बनवतो. यांनी ज्या एमआयडीसीच्या नावानं ज्या जमिनी हडप केलेल्या आहे, परंतु इथे असली की ते एमआयडीसीची जमीन आहे, हे एमआयडीसीची जमीन हे एमआयडीसी आहे, त्यांनी स्वतःचे तिथे कॉम्प्लेक्स, स्वतःचे धंदे टाकलेले आहेत. पण असा हा कोणाचा होणारा माणूस स्वतःच्या समाजाचा सुद्धा नाही. पोरं नवरा बायको सोडले तर चुलत भावाचा सुद्धा हा माणूस होणार नाही. म्हणून वेळ फार कमी आहे, मला बोलायचं भरपूर होतं, मला एका याच्यावर बोलायचं आहे, तुमच्याकडून विचार करून घ्यायचा आहे, फक्त 2 मिनिटं. ह्या ज्या सीएम आलेले होते आणि सीएमच्या सत्कार समारोहात त्यांनी सांगितलं होतं की मी कुत्रा निशाणी जर घेतली तर मी निवडून येणार आहे. आता सरकार त्यांचं आहे, सीएम त्यांचं आहे, तर खरोखर कुत्रा निशाणी दिली तर तुम्ही मला सांगा की त्या कुत्रा निशाला मतदान करणारे कोण असणार आहे? कुत्रेच असणार आहे ना? तुम्ही सांगा, तर कुत्र्याच असणार ना? आणि निवडून येणारा जो असेल तो कुत्र्याचा सरदार कोण असणार आहे? बोला जरा, बोला. हा आपण सरदार असणार आहे. म्हणून याला कोणत्या जातीचं काही देणं घेणं नाही, तो कुत्र्याच्या जातीत जरी गेला तरी त्याचे भाऊबंद मतदान करण्यासाठी येणार आहे. म्हणून अशा माणसाला असा धोका ओळखून आपण जे काढलेला दादाच्या विरोधात बोललेला होता त्याच्याबद्दल आपल्याला बोलायचं आहे, पण आता वेळ कमी आहे आणि म्हणून मी येणाऱ्या काळात तुम्हाला सांगतो, सर्वांनी मिळून एकाच एक उमेदवार देऊन जो स्वच्छ प्रतिमेचा उमेदवार असेल त्याच्या पाठीमागे सर्व जनतेने उभा राहावे आणि चांगल्या माणसाला निवडून आणून सिल्लोड सोयगावमध्ये शांतता नांदवण्यासाठी प्रयत्न करावा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
तर एक तास लागतो.